मराठा.
ए कुठं उचलले
हे पहा
काय खादाड्या कुठे बी खालाय.
दुष्काळी लोक साले. मित्रांनो, आता दुपारचे एक वाजून पंधरा मिनिटं झालेले आहेत, परंतु तरी पण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलचे सर्व प्लॅटफॉर्म भरून मराठे एका जागी झालेले आहेत व इथे आराम करत आहेत. आझाद मैदान तर फुल आहेच आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स, इंडिया गेट, मंत्रालयाच्या समोर सुद्धा खूप गर्दी आहे. पूर्ण मुंबई ही जाम झालेली आहे. एक मराठा, एक मराठा. लोकल मध्ये सुद्धा भगवा भगवा भगवा. मित्रांनो, कुठेही भगव्याशिवाय दुसरं काही दिसत नाहीये. हे बोरी सावंतचे धडाडीचे नेतृत्व Kailasrao Sawant. Mumbai local station full, Chhatrapati Shivaji Maharaj terminals. सगळीकडे जिकडे पाहाल तिकडे भगवं वादळ हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवर आहे मित्रांनो.
इथे येथील सर्व मराठा बांधव मुंबईतील किंवा आपल्या गावाकडून येणारे सर्व मराठा बांधव हे आपल्या लोकांची सोय करीतच आहेत. तरी पण आपल्याला जे काही शक्य होईल ती मदत आपण येथे बिस्किट वाटप चा किंवा चिवडा किंवा काही अन्य चपात्या, पोळ्या, बेसन काहीही आणून येथे आपण मदत करू शकता. कारण की आपले मराठा बांधव हे आपल्यासाठीच येथे मुक्काम ठोकून बसलेले आहेत. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. कसा मित्रांनो भगवा वादळ मुंबई मराठेच जाम करू शकतात, इतर कुणाच्याही बसची बात नाही बर का. आजपर्यंत सर्व आपल्याला आपले वयस्कर माणसं किंवा आपले आजोबा वडील हे सांगायचे की मुंबई कुणासाठीच थांबत नाहीये, पण मराठ्यांनी आज मुंबई थांबवलेली आहे. इथं फक्त मराठा सोडून दुसरा कुणीही नाही. जिकडे पाहाल तिकडे फक्त आपल्याला भगवे रुमाल टाकलेले सर्व मराठा बांधव किंवा मराठा सेवकच दिसतील. आपणही आपल्या सोशल मीडियावर इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सअप यावर मनोज दादा जरांगे पाटलांचे स्टेटस किंवा रील बनवून टाकावे व या आंदोलनाला सपोर्ट करावा, हीच विनंती. जय जिजाऊ. कसं आहे मित्रांनो भगवा वादळ मराठा, एक मराठा लाख मराठा.
माझी सर्व आपल्या हिंदू भावनांना मुंबईतील एकच विनंती आहे की आपण आपल्या सर्व मराठा बांधवांना जी शक्य होईल ती मदत करावी. आपले मराठा बांधवांना आपल्याकडून दुसरी कोणतीही आशा किंवा अपेक्षा नाही, फक्त त्यांच्या जेवणाचा व पाण्याचा प्रश्न काही म्हणजे एक दोन दिवसापूर्वी उपस्थित झाला होता, परंतु आता गावाकडून सर्व मदत येत आहे व सर्व सुरळीत चालू आहे. खूप असे आपल्या गावाकडील लोकांनी ट्रक किंवा टमटम भरोभरो मदत पाठवलेली आहे. तरी सुद्धा आपणही आपला खारीचा वाटा म्हणून येथे आलेल्या सर्व मराठा बांधवांना सहकार्य करावे. आपले जेवण पाणी आपण जे काही देऊ शकता ते देऊन आपण सहकार्य करावे.
Live
युट्यूबला.
हो अमोल शेठ, कशात रुकले?
गाडी होती का का
कोणीकडे जात?
ते केळ्याचे कातडे शेवरून शेवरून बुका झाला, ते चोपड झाले.
मित्रांनो, आपल्या भविष्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. ते काय इतर कुणासाठीही नाही, ते फक्त आपल्यासाठीच बसलेले आहेत. त्यांना सपोर्ट करण्यासाठी आपण आपल्या इंस्टाग्राम, यूट्यूब किंवा व्हॉट्सअपवरती एक एक स्टेटस किंवा एक एक रील बनवून त्यांना सपोर्ट करावा व इतर मित्रांनाही सांगावे की आपल्याला जी मदत जमेल ती आपण सर्वांनी मिळून मुंबईला पाठवायची आहे व आपण सुद्धा मुंबईला यायचं आहे. इथे तर खूप खूप लोक आलेले आहेत, अपेक्षेपेक्षा जास्त आलेले आहेतच, तरी सुद्धा सरकारला जाग येत नाहीये. त्यामुळे आपण सुद्धा घरी न बसता मुंबईकडे यावे. कशानेही येऊ शकता, आपल्याला रेल्वे आहे, स्वतःच्या गाड्या आहेत, सर्व गोष्टी आपल्याकडे आहेत. त्या गोष्टीचा वापर करून आपण मुंबईकडे यावे. मुंबई ही पूर्ण मराठ्यांनी जाम केलेली आहे. मित्रांनो, आपण सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स वरती उपलब्ध आहोत आणि जिकडे तिकडे फक्त आणि फक्त भगवं वादळच दिसत आहे. जिकडे नजर जाईल तिकडे फक्त आणि फक्त भगवं वादळ. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. मित्रांनो, आपणही कमेंटमध्ये एक मराठा लाख मराठा हे लिहून लिहावे. आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये एक मराठा लाख मराठा हे अवश्य लिहावे. मी आपल्याला कुठल्याही फॉलोची किंवा शेअरची अपेक्षा करत नाहीये. फक्त आपण आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठीच व्हिडिओ करत आहोत. आपल्याला फॉलोची किंवा इतर कशाचीही गरज नाहीये. आपण कमेंटमध्ये नक्की लिहावं, एक मराठा लाख मराठा, जयोस्तु मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
आपले मित्र या ठिकाणी हलकीच्या तालावरती आनंद घेताना. सर, ओ सर, सर.
तुम्ही तिथं आले नाही. आता तुम्हाला सांगतो, ते ना त्याला आलो. आपल्या आपल्या
आपण.